काय पात्र आलेली आहेत आपल्या भागात. मनसेने एक उमेदवार उभा केलाय. आज मनसेचे लोक मला भेटले, म्हटले बाबा आमचा पाठिंबा तुम्हाला. म्हटलं का? तर म्हटले आमचा उमेदवार तुरुंगात आहे. म्हटलं काय पुण्यकर्म केलं? नाही म्हटले जरा बलात्काराचा गुन्हा त्याच्यावर नोंद झाला. त्यानं मिरजेत येऊन अर्ज इथं भरलाय. आता त्याला इथं उभाच राहायचं होतं, आपल्या तालुक्याचा आमदार व्हायचं होतं, तर किमान बलात्कार निवडणुकीनंतर तरी करायचा.
राज्याचे माजी गृहमंत्री आर आर पाटील यांनी काल तासगाव तालुक्यातल्या कवठे एकंद या गावी भाषण करताना सुधाकर खाडे नावाचे एक उमेदवार आहेत, त्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये त्यांनी भाषणामध्ये असा उल्लेख केला की मिरजेत राहणारा हा मनुष्य आमच्या तालुक्यामध्ये किमान आमदार व्हायचं होतं तर किमान निवडणुकीनंतर तर बलात्कार करायचा, अशा पद्धतीची वक्तव्य केलेली आपल्याला दिसून येत आहेत. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन अनेक दिवस दुकानदारी चालवणारी ही माणसं खऱ्या अर्थानं महिलांसारख्या एवढ्या संवेदनशील प्रश्नावर सुद्धा अशा पद्धतीची वक्तव्य करतायत की बलात्कार करा पण तो निवडणुकीनंतर करा, निवडणुकीपर्यंत थांबा, म्हणजे मतं मिळवण्यापर्यंत आपली जी दुष्कृत्य आहेत ते करू नका पण नंतर करा, असा सल्ला आर आर पाटील यांनी या प्रक्रियेमधून दिलेला आपल्याला दिसून येतोय. भाषणामधून दिलेला त्याचा आशय हा हा हे त्यातून दिसून येत आहे. माझी मागणी आहे की त्यांचा खरा चेहरा गेल्या अनेक वर्ष आम्ही सातत्यानं मागणी करतोय की मी त्यांच्यावर आरोप केले की हा रावणापेक्षा कपटी मनुष्य आहे. मध्ये एक चार पाच महिन्यापूर्वी मी सेक्स स्कॅन्डलच्या बाबतीमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन असेच आरोप केले होते. अनेक तालुक्यामधल्या आमच्या घटना आहेत, त्यामध्ये शहीद झालेले जवान आहेत, त्यांचे कुटुंब सुद्धा सुटलेलं नाही. इतके भयानक प्रयोग आमच्या तालुक्यात झालेले आपल्याला दिसून येत आहेत. आज तर त्यांनी, काल तर त्यांनी या भाषणामध्ये स्वतःच्या सांगून टाकलं की निवडणुकीपर्यंत थांबा, निवडणुकीनंतर करा बलात्कार, हे सरळ सरळ म्हणलेलं आपल्याला दिसून येत आहे. माझ्याकडे ऑडिओ क्लिप्स आहेत, व्हिडिओ क्लिप्स आहेत, या सगळ्या बाबी आपल्याकडे मी सादर करतोय. त्याची चौकशी व्हावी, समाजापुढे हे प्रश्न यावेत, त्यांचा खरा चेहरा, सोजवळ आणि ढोंगी माणूस किती वर्ष लोकांना फसवत आला, सरकारी यंत्रणा वापरून, पोलीस आणि सगळी सरकारी यंत्रणा वापरून ह्या निवडणुकीत जिंकणारा हा मनुष्य स्वतःबद्दल वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी या सगळ्या आपला प्रचार करून घेतला, स्वतःला गाडगे बाबा समजून घेतले, आधुनिक संत समजायला लागले. मी सोज्वळ प्रतिमेचा मनुष्य आहे, माझा चेहरा राष्ट्रवादी वापरते म्हणून सांगतात. तेव्हा ह्या ढोंगी माणसाचं खरं रूप आपल्या पुढं, खरा चेहरा आपल्या पुढं आलेला आहे.